त्यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी बाजूला लोक अनावर मोठा काम करावे.
माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वर अण्णांचा.
ज्याला समाजाचा नेता म्हणून.
माझी नेहमीच भूमिका राहिलेली आहे, आपल्याला माहिती आहे. जेवढं गावामध्ये आपण मंदिराला महत्व देतो तेवढंच महत्व स्मशानभूमीला देखील दिलं पाहिजे असा मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि शेवटी तर हे जे ठिकाण आहे ते आता नॅशनल हायवेवर आलेलं आहे, त्यामुळं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या उंचीला शोभेल असं या ठिकाणी स्मारक व्हावं अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. आणि निश्चितपणानं मी देखील त्या भूमिकेशी सहमत आहे आणि त्या तशाच मी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. मी परत एकदा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद.